माहेरी गेल्यावर फिरायची मज्जा ही वेगळीच असते आणि आम्ही उशिरा सकाळी उठल्यानंतर ना थोडंसं पाय मोकळे करा, कोणती जबाबदारी नसते, काही टेन्शन नसतं. आणि माहेरी गेल्यानंतर ना आम्ही फिरायला जाण्याचा निर्णय घेतला. तर आम्ही गेलो. हे आहे पाझर तलाव आणि आम्ही फिरायला सकाळी सकाळी उठल्यानंतर न गेलो आणि खूप मन फ्रेश वाटलं, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. खूप छान आहे हे सर्व वातावरण. तुम्ही पाहू शकता ही सुंदर झाडी. 15 ते 20 वर्षानंतर ना ह्या ठिकाणावर गेल्यानंतर ना पूर्ण जुन्या आठवणी ताज्या झाल्या. पाणी भरायला वगैरे आम्ही पहिलं जायचो. पहिले नळांची वगैरे सोय नव्हती ना, त्यामुळे विहिरीला पाण्याला यावं लागायचं. आम्ही जिथे पाण्याला यायचो ती विहीर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि विहिरीचं पाणी कसं नारळासारखं आहे तुम्ही पाहू शकता. हे बघा विहिरीचं पाणी. विहिरीचं पाणी हे पाझरून पूर्ण तयार झालेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला हा जिरा दाखवणार आहे. आम्ही येथे पाणी प्यायला यायचो गौऱ्याला किंवा लाकडाला आल्यावर. आणि हे बांबूचं झाड खूप छोटं होतं त्यावेळेस, आता किती मोठं झुडपासारखं झालेलं आहे. तर ह्या बघा आमच्या वहिनीबाई कशा लाकूड घेऊन आज जय आदिवासी करत निघालेल्या आहे. आणि चला, आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज. पुढे चालून मग घरी परत येण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही घरी आलो.